भाजप नेत्या pankajamunde यांना एकामागून एक धक्का देणाऱ्या घडामोडी बीड जिल्ह्यामध्ये सध्या घडत आहे. कार्यकर्तेच नाही तर पदाधिकारी आणि नेते सुद्धा अस्वस्थ आहेत. दररोज एक नेता त्यांच्या विरोधात भूमिका घेताना दिसत आहे. आष्टीचे माजी आमदार bhimraodhonde यांनी सुद्धा pankajamunde यांना धक्का बसेल असा निर्णय घेतला आहे. याबरोबरच माजलगाव विधानसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक राजेभाऊ मुंडे आणि त्यांचे चिरंजीव babarimunde यांनी pankajamunde यांची साथ सोडण्याचा किंवा साथ सोडल्याचं दिसून येत आहे. आपण पाहूया की नेमकं माजलगावच्या कार्यक्रमात नेमकं काय घडलं, babarimunde यांनी नेमकी काय घोषणा केली. संपर्क कार्यालयाच्या नाम फलकावर pankajamunde यांचा फोटो न घेऊन babarimunde यांनी एक वेगळा डाव टाकला आहे. त्यांची ही एक खेळी आहे. ही नेमकी सावध खेळी काय असणार आहे, या खेळीचा परिणाम नेमका कोणत्या कोणत्या नेत्यावर होणार आहे, bhimraodhonde यांचा नेमका धक्का देणारा निर्णय काय आहे, आष्टी आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघातील इतर महत्त्वाच्या मुद्द्यावर या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. मी अशोक खाडे. आतापर्यंत महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या. आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनला क्लिक जरूर करा. विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. सध्या बीड जिल्ह्यामध्ये भाजपसाठी खऱ्या अर्थानं चांगले दिवस नाहीत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये pankajamunde यांचा पराभव झाल्यानंतर बीड भाजपला खऱ्या अर्थानं उतरती काळा यायला सुरुवात झाली. लोकसभेचा निकाल लागून 4 महिने झाले, त्यानंतर pankajamunde विधान परिषदेच्या आमदार सुद्धा झाल्या. गेल्या 5 वर्षात त्या बीड जिल्ह्याच्या संपर्कात नव्हत्या. आता तरी त्या बीड जिल्ह्यासाठी जास्त वेळ देतील असं सर्वांना वाटलं होतं. मात्र गेल्या 4 महिन्यापासून pankajamunde बीड जिल्ह्यामध्ये आल्या त्या मोठ्या कार्यक्रमासाठीच आल्या. 1-2 कार्यक्रम छोटे सोडले तर मोठे कार्यक्रम. शिवाय विधानसभा निवडणूक आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते. पक्षाला बीड जिल्ह्यात किती जागा मिळतील हे अजूनही स्पष्ट नाही. त्याबाबत pankajamunde यांनी विशेष लक्ष दिल्याचेही दिसत नाही. त्यामुळं कुठंतरी बीड जिल्ह्यातील जे जे काही विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत त्यांच्यामध्ये कमालीची नाराजी आहे.
गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार, भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, माजी मंत्री सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, रमेश आडसकर, मोहन जगताप, babarimunde या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच या भूमिकेमध्ये आमदार पवार सोडले तर हे सर्व नेते आहेत. वेळ प्रसंगी पक्षाची साथ सोडण्याची तयारी सुद्धा या नेत्यांनी ठेवलेली आहे. अनेक अनेक वेळा उघडपणे pankajamunde आणि भाजपवर या नेत्यांनी जाहीर कार्यक्रमातून नाराजी व्यक्त केलेली आहे. आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी गुरुवारी एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच आहे, मग त्यासाठी पक्ष आणि चिन्ह कोणताही असो आज ते सांगता येणार नाही. त्यांनी हे सांगून आपण भाजप सोडत असल्याचे एक प्रकारे संकेत दिले आहे. त्यामुळे एक प्रकारे pankajamunde यांना हा आष्टीमध्ये सर्वात मोठा धक्का असणार आहे. आष्टीप्रमाणेच माजलगावची परिस्थिती आहे. रमेश आडसकर, मोहन जगताप यांनी अगोदरच आपल्या भूमिका जाहीर केलेल्या आहेत, निवडणुका लढवणार आहेत आणि वेळ प्रसंगी पक्ष सुद्धा सोडण्याची त्यांनी भाषा केलेली आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक म्हणून वडवणी येथील भाजप नेते राजूभाऊ मुंडे यांची ओळख आहे. राजूभाऊ मुंडे यांचे चिरंजीव babarimunde सध्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाची जोरदार तयारी करत आहेत. गावागावातील भेटी दरम्यान त्यांना मिळणारा पाठिंबा पाहता विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. मात्र या गाठीभेटी दरम्यान babarimunde यांच्या बाबतीत एक चर्चा जोरदार होत आहे, ती म्हणजे pankajamunde यांनी सांगितल्यावर babarimunde हे विधानसभा निवडणुकीतून कोणत्याही क्षणी माघार घेऊ शकतात. त्यामुळे babarimunde यांच्यासोबत आपण राहावं कसं असे अनेक जण बोलत आहेत. अनेकांमध्ये या बाबतीत संभ्रम आहे. तोच संभ्रम babarimunde यांनी त्यांच्या गुरुवारी झालेल्या माजलगाव येथील संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून दूर केल्याचं दिसतं. हे उद्घाटन स्वर्गीय मुंडे साहेबांचे कट्टर समर्थक डॉक्टर प्रकाश आनंदगावकर यांच्या हस्ते झाले. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून babarimunde यांनी एक प्रकारे सावध खेळी केली आहे. संपर्क कार्यालयाच्या नाम फलकावरून pankajamunde यांचा त्यांनी फोटो हटवलेला आहे, फोटो घेतलेला नाही. या नामफलकावर स्वर्गीय मुंडे साहेबांचे फोटो आहे, महापुरुषांचे फोटो आहेत, विधानसभा आणि त्यानंतर babarimunde यांचा एक फोटो आहे. नामफलकावरून फोटो गायब झालेले आता babarimunde यांनी pankajamunde यांची साथ सोडल्याची जोरदार चर्चा आहे. नामफलकावर फोटो न घेऊन babarimunde यांचीही सावध खेळी आहे. pankajamunde यांनी सांगितल्यावर माघार घेतील, आपण तोंडावर पडणार, विनाकारण समोरच्या उमेदवाराची दुश्मनी होईल असं ज्यांना ज्यांना वाटत होतं त्यांच्यासाठी या कार्यक्रमातून babarimunde यांनी महत्वाचा संदेश देण्याचं काम केलं आहे.
थेट नाम फलकावरूनच pankajamunde यांचा फोटो गायब केल्यानं यापुढे पंकजा मुंडेंना ते साथ देणार नाहीत हे जवळजवळ दिसून येत आहे. त्यामुळे माजलगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या महायुतीच्या उमेदवाराबरोबरच अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी करणाऱ्या माधव निर्मळ यांना सुद्धा हा मोठा धक्का मानला जात आहे. माजलगाव बरोबरच आष्टी विधानसभा मतदारसंघात माजी आमदार bhimraodhonde यांनी कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायची, मग त्यासाठी पक्ष आणि चिन्ह कोणताही असो, ते चिन्ह आणि पक्ष कोणते आहेत हे मात्र आता सांगता येत नाही किंवा सांगता येणार नाही असं त्यांनी यावेळी ठासून सांगितलं. त्यामुळे bhimraodhonde हे सुद्धा कोणत्याही क्षणी भाजप सोडू शकतात असं यावरून दिसतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं pankajamunde यांच्यासाठी आष्टीमध्ये हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार, राजेंद्र मस्के, मोहन जगताप, रमेश आडसकर यांच्यानंतर आता bhimraodhonde आणि babarimunde हे सुद्धा pankajamunde यांची साथ सोडणार असल्याचं आता जोरदार चर्चा रंगू लागलेल्या आहेत. या बाबतीमध्ये आता स्पष्ट असं दिसू लागलेलं आहे. असंच जर झालं तर खऱ्या अर्थानं pankajamunde यांची ताकद बीड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळात किती राहील याबद्दल मात्र प्रश्नचिन्ह आहे. भाजप तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकाला फेकला जाईल असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे pankajamunde या भविष्यामध्ये नेमकं काय पावलं उचलतात, बीड जिल्ह्यामध्ये वेळ देतात का, कार्यकर्त्यांना समजून घेणार आहेत का, नेत्यांची भूमिका समजून घेणार आहेत का, या सर्व बाबतीमध्ये आता जनतेला उत्सुकता लागलेली आहे. नेमकं काय होणार आहे पुढं याकडे आपलं लक्ष असणारच आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. नमस्कार.